छत्रपती शंभूराजे यांचा budhbhushan हा ग्रंथ सर्वांना समजणाऱ्या साध्या सोप्या भाषेमध्ये भाषांतरित करून सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या shambhuwarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर 34 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपला जो भाग सुरू आहे तो म्हणजे बुधभूषणचा पहिला adhyay आणि पहिल्या अध्यायातील anyokti कलश. anyokti कलशामधील आता भ्रमरस्य आपण आता संपवून आता आपण चातकस्य म्हणजे चातक या पक्षाकडे पाहून त्याला उद्देशून किंवा त्याला केंद्रीभूत मानून महाराजांनी जे श्लोक लिहिलेले आहेत ते श्लोक आपण पाहणार. आज आपण दोन श्लोक पाहणार. आज आपल्या श्लोकांचं शतक पूर्ण होत आहे. श्लोक क्रमांक 100 आणि श्लोक क्रमांक 101 असे दोन श्लोक आपण आज घेणार आहोत. अगोदर हे समजून घेऊ, चातक नावाचा एक पक्षी आहे. हा पक्षी वास्तविक जीवनामध्ये अस्तित्वात आहे किंवा नाही याविषयी बऱ्याच लोकांचं दुमत आहे. परंतु चातक पक्षी नावाची ही जी कॉन्सेप्ट आहे, जी संकल्पना आहे, ही संकल्पना अशी आहे की हा जो पक्षी आहे हा पक्षी काय करतो, फक्त आणि फक्त पावसाचंच पाणी पितो. विशेषतः स्वाती नक्षत्रामधल्या पावसाचं पाणी पितो आणि वर्षभर तो बिना पाण्याचा राहतो, पण फक्त पावसाचंच पाणी पितो. असा हा चातक पक्षी आहे. आणि अतिशय आशाळभूत, अतिशय जिद्दीनं, अतिशय भाव भक्तीनं, अतिशय भक्तीनं ओतप्रोत असा हा चातक पक्षी हा काय करतो, वरुण राजाची आराधना करतो आणि पाऊस पाडतो. आणि असं म्हणतात की हा चातक पक्षी पाऊस पाडतो, त्यामुळे सर्व पृथ्वी तलावर पाऊस पडतो. आणि अशा पद्धतीनं ही चातक पक्षाची अवधारणा समाजामध्ये मान्यता पावलेली आहे. तर ही मान्यता प्राप्त असलेली अवधारणा लक्षात घेऊनच आपण या श्लोकांचा विचार केला पाहिजे. इथे वैज्ञानिक दृष्टिकोनातून खरोखर पक्षी जिवंत राहू शकतो का असे प्रश्न निर्माण करण्यापेक्षा ही जी साहित्यिक कलाकृती आहे ही समजून घेण्यासाठी आपल्याला चातक पक्षाची संकल्पना समजून घेणं आवश्यक आहे. तरच आपल्याला हे श्लोक काय होतील, चांगल्या पद्धतीनं समजतील. तर वेळ न दवडता पहिला श्लोक पाहूया. हा श्लोक असा आहे. एक यव खगो मानी चिरम जीवती चातकः म्रियते वा पिपासायाम याचते वा पुरंदर.
एक खग, एक पक्षी असा मानी आहे, स्वाभिमानी आहे. शंभूराजे ओळखले जातात ते त्यांच्या स्वाभिमानासाठी आणि स्वाभिमानासाठी त्यांनी केलेल्या त्यांच्या देह अर्पणाशी किंवा आपल्या बलिदानाशी. अगदी हा चातक पक्षी सुद्धा कसा आहे, शंभूराजांप्रमाणे प्रचंड स्वाभिमानी आहे. चिरम जीवती चातक, आणि प्रचंड स्वाभिमानी असा हा चातक आहे. म्रियते वा पिपासायम याचते वा पुरंदरम. आणि तो काय करतो, त्याला किती जरी तहान लागली तरी तो कुठलंही पाणी पित नाही. तो काय करतो, पुरंदराला म्हणजेच इंद्राला, वरुण देवताला आव्हान करतो आणि स्वाती नक्षत्रामध्ये जो पाऊस पडतो ह्या स्वाती नक्षत्रामधल्या पडलेल्या पावसाचंच तो काय करतो, भक्षण करतो, तेच पाणी पितो आणि इतर कुठलंही पाणी पित नाही. हा प्रचंड स्वाभिमानी आहे चातक पक्षी. काही अभ्यासकांच्या मते हा श्लोक हा भर्तृहरींचा आहे, परंतु महाराजांच्या साहित्यावर राजा भर्तृहरींच्या लेखनाचा प्रचंड प्रभाव. भर्तृहरी सुद्धा प्रचंड जीवनामध्ये यशस्वी असून सुद्धा अतिशय निराशेनं ग्रासले आणि या दुःखावेशामध्येच त्यांनी त्यांचं लेखन केलेलं आहे. अगदी महाराज सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये प्रचंड कर्तबगार असूनही स्वकीयांकडून, कुटुंबियांकडून, जवळपासच्या माणसांकडून झालेल्या विश्वासघातामुळे प्रचंड दुःखी होते आणि त्या दुःखाचा जो काही त्यांच्या अंतर्मनावर झालेला प्रभाव आहे, हा प्रभाव हा त्यांच्या साहित्यातून, त्यांच्या लेखनातून जगासमोर आलेला आहे की काय असं आपल्याला वाटू शकतं. म्हणजे चातक जसा स्वाभिमानी तसेच शंभूराजे सुद्धा स्वाभिमानी. फक्त स्वाती नक्षत्रामधलच काय करणार ते पाणी. हा चातक पक्षी जर त्याला हे असं पाणी मिळालं नाही तर हा चातक पक्षी प्रसंगी काय करेल, प्राणार्पण करेल, परंतु तडजोड करणार नाही. आणि महाराजांनी सुद्धा जेव्हा औरंगजेबाने त्यांना कैद केलं आणि त्यांचं मांडलिक होण्यास सांगितलं तेव्हा महाराजांनी त्याला स्पष्ट सांगितलं, भलेही या देहाचे तुकडे करशील तू, हा देह खतम करून टाकशील तू, परंतु माझं स्वराज्य आणि आमचा विचार आम्ही तुझ्या पायाशी कधीही घालणार नाही. म्हणजे स्वाभिमानाशी तडजोड करणार नाही. अगदी चातक पक्षाप्रमाणेच शंभूराजाने सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या विचाराशी, विशेषतः त्यांचे वडील स्वराज्य संस्थापक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराशी कधीही प्रतारणा केली नाही. आपल्या प्राणांचं त्यांनी त्या ठिकाणी बलिदान दिलं आणि त्यांच्या विचारांचा हा कंगोरा, हा भाव आपल्याला या श्लोकातून दिसून येतो. यानंतरचा दुसरा श्लोक, श्लोक क्रमांक 101 हा चातक पक्षाचा मोठेपणा दर्शवणार आहे.
या श्लोकामध्ये महाराज लिहितात की कुपे पान मधुमुखम भवती मे नद्यो वराख्यः स्त्रियः सारंगैर्बटक टिटिभ्यः सरस्रं सेमं समालोकयन शुष्यतालुगतोपि कपितनुहा श्रुत्वा गंभीर ध्वनिं धैर्यादुद्धतकंधरो जलधरंत्वा याचते चातकः. आणि या श्लोकामध्ये पहिल्या ओळीतच महाराज लिहितात की कुपे पान मधुमुखम भवती मो नद्यो वराक्य स्त्रियः. आणि मग जेव्हा आकाश भरून येतं, पावसाची शक्यता निर्माण होते, म्हणजेच सर्वजण आता पाणी मिळणार या आशेनं ज्या सर्वसामान्य स्त्रिया आहेत त्या खाली वाकून लगेच काय करतात, पाणी घ्यायला आपले घडे वगैरे घेऊन नद्यांवर वगैरे जातात. स्त्रिया पाणी घेण्यासाठी खाली वाकतात, त्यांची नजर आता कुठं आहे, खाली आहे. त्यासोबतच बाकी प्राणी पक्षी काय करत आहेत, तर सारंग हा पक्षी आहे, टिटिभी टिटिवी, हत्ती हरिण बदक सहस्रम श्रम सेवम समालोकयन. आणि हे सर्व प्राणी आहेत, काही प्राण्यांचे नाव आहेत आणि हे सर्व प्राणी आहेत, हत्ती असेल, हरिण असेल, टिटिवी असेल, प्राणी पक्षी हे सर्वजण काय करतात, पाणी घेण्यासाठी काय करत आहेत, पुढे आलेले आशाळभूत नजरेनं ते आता पावसाकडे बघत आहेत, कधी पाणी मिळते मला, कधी पाणी मिळते. ही आशाळभूत नजर आहे, आशेची नजर आहे. त्यासोबतच शुष्यता लुगतोपी कंपित तनुहा श्रुत्वा गंभीर ध्वनी. आणि हा गंभीर ध्वनी सुरू झाला आहे, गडगडाट सुरू झालेला आहे आणि सगळ्यांना पाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे प्रत्येक जण आता काय करत आहे, आशाळभूत नजरेनं पाण्याकडं किंवा या वरुण राजाकडं पाहत आहे की कधी पाणी मिळेल आणि कधी आम्ही घेऊ. सगळे आशाळभूत आहेत, सगळ्यांना इच्छा आहे पाऊस पडण्याची आणि पाणी घेण्याची, पण एक व्यक्ती आहे किंवा एक हा chatak pakshi आहे, तो काय करतो आहे, धैर्या दुग्धंत कंधरो जलधरंत्वा याचते chatak. अतिशय धैर्यवान, हिम्मतवान आणि अतिशय प्रचंड संयम असणारा हा जो पक्षी आहे, हा आपले हात उंचावून, आपले हात असे वर करून अतिशय भक्तिभावानं, अतिशय स्वाभिमानानं तो काय करत आहे, ह्या वरुण देवाकडे, इंद्रदेवाकडे पाण्याची मागणी करत आहे. बाकीचे सगळे याचक आहेत आणि हा कोण करत आहे, भक्तिभावानं काय करत आहे, ह्या वर्षाची, या पाण्याची काय करत आहे, मागणी करत आहे. अशा पद्धतीने स्वाभिमानी असणारा chatak याची मागणी करण्याची पद्धत आणि बाकीच्या सगळ्यांची मागणी करण्याची पद्धत यातला फरक महाराज anyokti कलशातून आपल्याला समजून सांगतात.
की जे माणसं कर्तृत्ववान असतात त्यांची मागणी करण्याची पद्धत सुद्धा कशी असते, वेगळी असते. कारण प्रसंगी ते मरण पत्करतात, मृत्यू पत्करतील, परंतु आपल्या स्वाभिमानाशी तडजोड करणार नाहीत. मागणीही करतील, जीवनामध्ये मागणीही करावी लागेल, लोकांना विनंतीही करावी लागेल, याचनाही करावी लागेल, परंतु हे याचक त्यांचा जो darja आहे हा darja काय करत नाहीत, सोडत नाही. या उलट जे कमी कर्तृत्वाची, कमी बुद्धीची, कमी ज्ञानाची माणसं आहेत ते लगेचच काय होतात, विरघळून. त्यामुळे जीवनामध्ये वागताना आपण चातकाप्रमाणे वागायचं की या टिटिवी प्रमाणे, या हत्ती हरिण बगळ्यांप्रमाणे, बदकाप्रमाणे वागायचं, हे ज्याचं त्यानं ठरवावं. आणि महाराज अशा लोकांची जी काही ओळख आहे ती ओळख या त्यांच्या श्लोकातून आपल्याला करून देतात. पहिल्या श्लोकामध्ये चातकासारखा मानी स्वाभिमानी असलं पाहिजे आणि त्याची भलावण महाराज करतात. स्वतःही चातकाप्रमाणे स्वाभिमानी आहेत आणि या स्वाभिमानी माणसांची याचना करण्याची, मागण्याची पद्धत सुद्धा कशी वेगळी असते हे महाराज या श्लोकातून आपल्याला सांगतात. आणि स्वाभिमानी महाराजांचा स्वाभिमानी बाणा आपल्या या चातकस्यमधून आपल्याला दिसून येतो आणि हा बाणा आपण समजून घेऊया आणि महाराजांचा स्वाभिमानाचा वारसा, जो की महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा वारसा म्हणून ओळखला जातो, हा देशभर पसरूया, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया. लाईक, फॉलो, शेअर करूया. budhbhushan जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया. भेटूया पुढच्या बुधवारी. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.